रसिक हो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. एक कथा सादर करते आहे. शीर्षक आहे प्रगती. लेखन अभिवाचन नेहा पुजारी. कथा प्रगती. शरयूचा आज यशस्वी उद्योजिका म्हणून उद्योजकता विकास संस्थेतर्फे मोठा सत्कार होणार होता. संस्थेच्या हॉलमध्ये बडी बडी मंडळी जमली होती. शरयूचे आईबाबा रागिणी आणि शशांक हॉलमध्ये पहिल्याच रांगेत बसले होते. एवढ्यात इनामदार सर शशांकजवळ येऊन बसले आणि शशांक आपल्या लेकीच्या कौतुकात बुडून गेला. संस्थेच्या अध्यक्षांशी बोलत उभ्या असलेल्या आपल्या लेकीकडे शरयूकडे बघता बघता रागिणीला शरयूचा शालेय जीवनापासूनचा प्रवास आठवू लागला. शरयू शाळेत असतानाचा एक प्रसंग तिला आठवला. त्या दिवशी दुपारी रागिणी शरयूच्या शाळेतून घरी आली ते अतिशय संतापलेल्या दुखावलेल्या मनस्थितीत. 10 मिनिटात मानसी पण आली, रागिणीची अगदी जवळची मैत्रीण. रागिणीच्या फोनवरच्या आवाजावरून रागिणी खूप दुखावली गेलीये हे मानसीच्या लक्षात आलं होतं. खूप काहीतरी त्रासदायक घडलं असणार, त्याशिवाय रागिणी असं बोलावून घेणार नाही. रागिणी, काय झालंय? आज शरयूच्या शाळेत गेले होते, तिच्या बाईंनी बोलावलं होतं. झाला प्रसंग आठवून रागिणीचा चेहरा लाल लाल झाला. बरं मग काय म्हणाल्या माहितीये? तिला स्कॉलरशिप परीक्षेला बसवू नका म्हणे, ती पाससुद्धा होणार नाही. तिच्यामुळे आमच्या शाळेचा निकाल कमी लागेल म्हणे. आजपर्यंत आमचं रेकॉर्ड आहे 100% निकालाचं आणि ते खराब होईल म्हणे तुमच्या शरयूमुळे. दुःखाने, संतापाने, अपमानाने रागिणीच्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या माझ्या मुलीमुळे निकाल कमी लागेल म्हणे, माझ्या फॉर्मच भरू नका म्हणे तिचा परीक्षेचा. मग मग काय केलंस तू? नका भरू म्हटलं तिचा फॉर्म. रागिणीचा नुसता संताप संताप होत होता. मानसीला रागिणीच्या दुःखाचं, संतापाचं कारण लक्षात आलं. रागिणी, जरा शांत हो, घे हे पाणी पी. माझं जरा ऐकशील का? तू विद्यापीठामध्ये गणित विभागाची प्रमुख आहेस, मॅथ्समध्ये गोल्ड मेडॅलिस्ट आहेस. तेव्हा तुझ्या मुलीबद्दल तुला असं ऐकावं लागणं तुझ्यासाठी नक्कीच त्रासदायक आहे. पण एक लक्षात घे ना राणी, तुझ्या लेकीची आवड निवड पूर्ण वेगळी आहे गं. तुझ्यासारखी तिला मॅथ्समध्ये तेवढी गती नाही. तिची आवड कलांमध्ये, भाषांमध्ये आहे. ती गाणं शिकते. 2च वर्षात किती छान प्रगती आहे बघ तिची. इतक्या लहान वयात ती सतार शिकते, किती उत्तम वाजवता येते तिला सतार.
रागिणी एकदम उसळली. काय होणार आहे गाणं शिकून, सतार वाजवून? अभ्यास महत्वाचा, चांगली डिग्री महत्वाची. हा जो बंगला दिसतोय ना आमचा, आज 3 कोटी किंमत आहे याची, आणि आम्ही दोघांनी मिळून फेडत आणलेत त्याचे हप्ते आमच्या पगारातून. शिक्षणाशिवाय आम्हाला हे शक्य तरी झालं असतं का? शिक्षणाशिवाय काय आहे ह्या जगात? तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे राणी, पण एक माणूस म्हणून, एक मूल म्हणून शरयूचा विचार कर. तिच्या मनाचा, आवडीनिवडीचा, तिच्या क्षमतांचा विचार कर. तू आज फार मोठ्या पदावर आहेस कारण त्यात तुला आवड होती, तुला गती होती, तुला तुझ्या वडिलांनी हवं ते करायला स्वातंत्र्य देखील दिलं होतं. आता तू तुझ्या लेकीला स्वातंत्र्य दे, तिला आवडेल ते करायचं. त्यात ती प्रगती करते आहे ना, याकडे मात्र आपण लक्ष ठेवू. ती जे काही क्षेत्र निवडेल त्यात पुढे जाण्याच्या काय काय संधी आहेत हे शोधू आपण. त्या आवडीला काय पूरक आणखी करता येईल त्याची चौकशी करू आपण. अगं, तिला तिची आवड एवढ्या लहान वयातच सापडली आहे हे किती महत्त्वाचं आहे. माणसाचं निम्मं आयुष्य संपलं तरी त्याला त्याची आवड काय आहे हे समजत नाही. आपली आवड लवकर लक्षात येणं हे फार महत्त्वाचं आणि ते करायला मिळणं यासारखं दुसरं भाग्य नाही बघ. ज्या कामाची आवड आहे ते काम अधिक चांगलं होत असतं. एवढ्यात शरयू शाळेतून घरी आली. आई, तू माझा फॉर्म भरू नका म्हणून सांगितलंस का? रागिणीनं एक जळजळीत कटाक्ष लेकीकडे टाकला आणि काही न बोलता आत निघून गेली. मानसी मावशी, आई रागावलीये का? नाही ग, पण तुला गणित आवडत नाही ना, म्हणून तिनं बाईंना सांगितलं नका फॉर्म भरू परीक्षेचा. हे आईनं आधीच केलं असतं तर. मानसी चकित होऊन म्हणाली, म्हणजे? अगं, ज्या मुली स्कॉलरशिपला बसतात ना त्यांना बाईंनी गॅदरिंगला, गाण्यात, नाटकात, डान्समध्ये कशातच घेतलं नाही. आईनं हे आधीच सांगितलं असतं तर मला डान्समध्ये भाग घेता आला असता ना. मानसी पाहतच राहिली शरयूकडे. ज्या गोष्टीचा रागिणीला प्रचंड अपमान वाटत होता, संताप आला होता, त्या गोष्टीचं शरूला काहीच वाटलं नव्हतं. उलट वाईटच वाटलं होतं, हे आधी का नाही झालं याचं. दहावीला शरूची टक्केवारी गणितातल्या कमी मार्कांमुळे खूपच घसरली. मानसीच्या सांगण्यावरून शरयूने कलाशाखेत प्रवेश घेतला. कॉलेज कमी वेळ असल्यानं गाणं आणि सतारवादनाचा सराव तिला चालू ठेवता आला. 12वी झाल्यावर मानसीनं तिला एखादी परदेशी भाषा शिकण्याचा सल्ला दिला. शरू आनंदाने जायला लागली जॅपनीज शिकायला आणि तिथेच तिला भेटला शौनक, तिच्या आयुष्याचा जोडीदार.
रागिणीला सुरुवातीला तोही पसंत नव्हता. त्यालाही 10वीला जेमतेमच मार्क होते. मग त्याने कॉम्प्युटरचा डिप्लोमा केला, नंतर डिग्री आणि सहज एक आवड म्हणून जॅपनीज शिकला. ग्रॅज्युएशन करता करताच शरयूने गाण्याचे क्लासेस सुरू केले. 2-3 वर्षात चांगलाच जम बसवला. जॅपनीज भाषांतराचीही कामं ती घेऊ लागली. गाण्याचा आणि सतारवादनाचा कार्यक्रम करण्यासाठी अनेक ठिकाणाहून तिला आमंत्रणही येऊ लागली. एक दिवस आणखी दोघा मित्रांना घेऊन शरयू आणि शौनक यांनी 20 लोकांची जपानची एक ट्रिप ठरवली. फायदा जरी कमी झाला तरी दोघांचा आत्मविश्वास वाढला आणि त्यांनी एक ट्रॅव्हल कंपनी सुरू केली. शौनक आणि शरयूनं आपापले व्यवसाय आणि नोकरी सांभाळून आत्तापर्यंत 5-6 ट्रिप केल्या होत्या आणि याच दरम्यान दोघांचे स्वभाव जुळले आणि आता दोघांनी लग्न ठरवून टाकलं होतं. रागिणी आपल्या मुलीच्या शरयूच्या आत्तापर्यंतच्या करिअर प्रवासात पार हरवून गेली होती. एवढ्यात हॉलमध्ये कोणीतरी सनईची रेकॉर्ड लावली आणि रागिणीची तंद्री मोडली. मानसी आली होती आणि शरयूशी बोलत उभी होती. रागिणीला मानसीचं बोलणं आठवत होतं. ठराविक विषयातली प्रगती म्हणजेच फक्त प्रगती असं नसतं गं. आपल्याला आवडेल त्या विषयात काम करता येणं, त्यातून चार पैसे मिळवता येणं, त्या कामातून समाधान मिळवता येणं, त्या कामात अधिकाधिक कौशल्य प्राप्त करत राहणं, आपल्या आवडणाऱ्या क्षेत्रात नवनवीन वाटा शोधणं म्हणजे प्रगती. रागिणीच्या मनात आलं, मानसीचा सल्ला किती योग्य होता. शालेय अभ्यासात अगदी जेमतेम असलेल्या शरयूचा आज यशस्वी उद्योजक म्हणून सत्कार होणार होता आणि हे सर्व शक्य झालं होतं मानसीने शरयूवर ठेवलेल्या विश्वासामुळे, वेळोवेळी दिलेल्या प्रोत्साहनामुळे. रागिणीची करिअरविषयीची मतं आता बरीच बदलली होती. नेहमीपेक्षा वेगळ्या वाटेने जाऊन यश मिळवणाऱ्या आपल्या लेकीकडे बघत रागिणी समाधानाने हसली आणि तिने आपल्या सुजाण मैत्रिणीचे, मानसीचे मनोमन आभार मानले. रसिक हो, कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आपले आभार. आपल्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला आवडेल. चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायलाही विसरू नका. धन्यवाद.